भारत पाकिस्तान सामन्यावर दीड लाख कोटींचा सट्टा असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी सामन्यावर कितीचा सट्टा लावलाय असा सवाल या दरम्यान नवनाथ बन यांनी दिलाय.
आजच्या मॅचला दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग झालेलं आहे ऑनलाईन, हे तुम्हाला मी सांगतोय. आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त गॅम्बलिंग जुगार हा गुजरातमधून आणि मुंबईतल्या काही विशिष्ट भागातून झालेला आहे. दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग आजच्या मॅचवर भारत पाकिस्तान झालेलं आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक इन्व्हॉल्व आहेत, मी वारंवार सांगतो आहे. आणि सगळ्यात जास्त उलाढाल आजच्या मॅचवर गुजरातमधून होते आहे, गुजरातमधून.
माझा संजय राऊत यांना सवाल आहे की तुम्ही कितीचा जुगार भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर लावला आहे? माझी माहिती आहे की भांडूपमधनं संजय राऊत यांनी सर्वाधिक जुगार आणि सर्वाधिक सट्टा भारत पाकिस्तान सामन्यावर लावलेला आहे. आणि काय सांगताय तुम्ही इतरांना? गॅम्बलिंग काय असतं हे तुम्हाला जास्त माहित आहे, सट्टा बाजार काय असतो तुम्हाला माहिती आहे. तुम्ही गॅम्बलिंगची भाषा, तुम्ही क्रिकेटवरच्या बहिष्काराची भाषा करू नका. तुम्ही देखील आज अलिबागच्या घरामध्ये चोरून भारत आणि पाकिस्तानचा सामना बघणार आहात.